नमस्कार मंडळी, मी सानवी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे Marathi Kitchen Expressमध्ये. मंडळी, आज संडे स्पेशलमध्ये आपण करणार आहोत रसगुल्ल्याची recipe. चला तर मग अगदी soft पांढरे शुभ्र रसगुल्ले कसे करायचे याची recipe आज आपण पाहूयात. तर त्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये एक लिटर इतकं दूध घेतली आहे आणि हे गॅसवर तापवण्यासाठी ठेवली आहे. इथे मी म्हशीच्या दुधाच्या ऐवजी गाईचं दूध वापरले आहे. गाईच्या दुधामध्ये फॅट जरा कमी असते, त्यामुळे आपले रसगुल्ले एकदम soft आणि स्पंजी होतात. गॅसेचा आच मध्यम ठेवून आपल्याला दूध चांगल्या पद्धतीने उकळून घ्यायचं आहे. दुधाला एक उकळी आल्यानंतरनं गॅसेचा आच कमी करा आणि या इथे आपण विनेगरचा वापर करणार आहे दूध फाडण्यासाठी. इथे मी साधारणतः दोन मोठे चमचे विनेगर या दुधामध्ये घातली आहे. तुम्ही विनेगरच्या ऐवजी लिंबाच्या रसाचा वापरसुद्धा इथे करू शकता. दुधामध्ये विनेगर घातल्यानंतरनं हे दूध आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. साधारणतः एक मिनिटासाठी तुम्ही हे दूध सतत हलवत राहावा, जेणेकरून आपलं हे जे दूध आहे ते चांगल्या पद्धतीनं फाटून जाईल. साधारणतः एक मिनिटानंतरनं हे जे cooking प्रोसेस आहे हे थांबवण्यासाठी इथे मी एक वाटी नॉर्मल पाणी यात घालत आहे. पाणी घातल्यानंतरनं साधारणतः एक अर्धा मिनिटासाठी हे चांगल्या पद्धतीनं मिक्स करून घ्या आणि त्यानंतर इथे गॅस बंद करून टाका. आता या स्टेजला एका कॉटन कापडाचा वापर करून हे जे फाटलेलं दूध आहे ना हे आपण गाळून घेणार आहोत. फाटलेलं दूध गाळून घेत असतानाच थोडंसं पाण्याचा वापर करून हे जे छेना आहे किंवा पनीर आहे हे मी थोडंसं धुवून घेत आहे. याने विनेगरचा किंवा जे, जे लिंबाचा वास आहे ते यातून निघून जातो. त्यामुळे इथे थोडंसं पाण्याचा वापर करून हे छेना किंवा पनीर धुवून घ्या आणि त्यानंतरनं तुम्ही हे घट्ट असं पिळून घ्या. जोवर या कापडामधून थेंब थेंब इतकं पाणी पडत नाही तोवर आपल्याला हे पिळून घ्यायचं आहे. आता साधारणतः एक अर्धा तासासाठी हे जे मिळालेलं पनीर आहे हे कापडामध्येच असंच साईडला ठेवून टाका. साधारणतः एक सात ते आठ मिनिटासाठी आपल्याला हे पनीर अगदी soft मळून घ्यायचं आहे. तळ हाताचा चांगल्या पद्धतीने वापर करून हे पनीर soft होईपर्यंत तुम्ही इथे मळून घ्या. समजा जर पनीर मळून घेत असताना ह्यात मॉइश्चर कंटेंट किंवा पाण्याचा प्रमाण जास्त असेल तर इथे साधारणतः एक चमचा इतकं कॉर्नफ्लोअर किंवा एक चमचा मैद्याचा वापर करा आणि हे अगदी चांगल्या पद्धतीनं मळून घ्या. रसगुल्ले करत असताना हा स्टेप खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जितक्या चांगल्या पद्धतीनं हे पनीर मळून घ्याल ना तेवढंच soft आणि स्पंजी रसगुल्ले आपले इथे तयार होणार आहेत. साधारणतः एक आठ मिनिटे पनीर मळून घेतल्यानंतरनं आता मी याचे बॉल्स किंवा गोळे बनवायला सुरू केली आहे. रसगुल्ल्याचे गोळे किंवा बॉल्स बनवताना याच्यावर कोणत्याही प्रकारचे क्रॅक्स नसू नये याची काळजी मात्र तुम्ही घ्या. जर याच्यावर क्रॅक्स दिसत असतील तर परत एकदा हे साधारणतः एक तीन मिनिटे चांगल्या पद्धतीनं मळून घ्या आणि परत बॉल्स बनवून घ्या. चला आता इथे माझे सगळे रसगुल्ल्याचे गोळे तयार आहेत. आता आपण पुढच्या स्टेपकडे वळूया. आता मी इथे गॅसवर एक कढई ठेवला आहे आणि या कढईमध्ये दोन ग्लास इतकं पाणी घालत आहे. म्हणजेच साधारणतः तीन ते साडेतीन कप इतकं पाणी मी यात घालत आहे आणि त्याचप्रमाणे एक वाटी इतकं साखर घालून हे पाण्यामध्ये अगदी चांगल्या पद्धतीनं विरघळून घेत आहे. तर सुरुवातीला इथे गॅसेचं जे आच आहे ते हाय ठेवा आणि साखर पूर्णपणे विरघळू द्या आणि साखर पूर्णपणे विरघळल्यावर आणि या पाण्याला एक उकळी आल्यानंतरनं आपण तयार केलेले रसगुल्ल्याचे बॉल्स इथे घालणार आहोत. रसगुल्ल्याचे गोळे किंवा बॉल्स साखरेच्या पाण्यामध्ये टाकल्यानंतरनं सुरुवातीला हाय फ्लेमवर साधारणतः दोन मिनिटांसाठी आपण हे गोळे उकडून घेणार आहोत आणि त्यानंतरनं गॅसेचा आच मध्यम करून आणि या कढईवर एक ताट झाकून हे गोळे आपण साधारणतः एक सात ते आठ मिनिटांसाठी उकडून घेणार आहोत. साधारणतः एक आठ मिनिटांनंतरनं या कढईवरचं ताट काढून टाका आणि आता या स्टेजला आपण साधारणतः एक दोन मिनिटांसाठी अगदी लो फ्लेमवर म्हणजेच अगदी कमी आचेवर हे रसगुल्ल्याचे गोळे दोन मिनिटांसाठी उकडून घेणार आहोत. रसगुल्ल्याचे गोळे साखरेच्या पाण्यामध्ये उकडून घेत असताना तुम्ही मध्ये मध्ये चमच्याचा वापर करा आणि या रसगुल्ल्यांना थोडंसं वर खाली करून सगळ्या बाजूनं चांगल्या पद्धतीनं उकडून घ्या. तुम्ही पाहू शकता इथे rasagulla करायला आपण कुठल्याही मैद्याचा किंवा सोड्याचा वापर केलो नाही, तरीसुद्धा रसगुल्ले किती चांगले फुलले आहेत बघा तरी. दोन मिनिटे कमी आचेवर रसगुल्ले उकळून घेतल्यानंतरनं गॅस इथे तुम्ही बंद करून टाका. आता आपण या स्टेजला रसगुल्ल्याला लागणारं साखरेचं पाक बनवणार आहोत. तर त्यासाठी एका दुसऱ्या कढईमध्ये दोन ग्लास पाणी आणि त्यामध्ये दोन वाटी साखर घाला. सुरुवातीला गॅसेचा आच हायवर ठेवून हे साखर तुम्ही चांगल्या पद्धतीनं विरघळून घ्या आणि त्यानंतरनं गॅसेचा आच मध्यम करा आणि साधारणतः एक पाच ते सहा मिनिटांसाठी हे साखरेचं पाक चांगल्या पद्धतीनं शिजवून घ्या.
साधारणतः एक सहा मिनिटांनंतरनं गॅस तुम्ही इथे बंद करून टाका आणि आता या स्टेजला आपण तयार केलेले रसगुल्ले या साखरेच्या पाकामध्ये टाकणार आहोत. रसगुल्ले साखरेच्या पाकामध्ये टाकल्यानंतरनं साधारणतः एक दोन तासासाठी आपल्याला या साखरेमध्येच ह्या रसगुल्ल्यांना ठेवायचं आहे आणि त्यानंतरनं तुम्ही या रसगुल्ल्याची मजा घेऊ शकता. खूपच सुंदर soft आणि स्पॉन्जी रसगुल्ले आपले इथे झालेले आहेत. आता मी यातला एक रसगुल्ला तुम्हाला तोडून दाखवते आणि बघा आत किती soft आणि जालीदार असे रसगुल्ले आपले इथे तयार झाले आहेत. तुम्ही सुद्धा हे छोटे छोटे ट्रिक्स वापरून अगदी मार्केटसारखे रसगुल्ले घरच्या घरी बनवू शकता. मंडळी, माझी ही recipe कशी वाटली हे नक्की सांगा आणि video आवडला असल्यास चॅनलला subscribe करायचं मात्र विसरू नका. मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.